चित्रपट 12 वर्ष 6 महिने हे याचं टायटल आहे आणि एका बालकामगारावर आधारित ही फिल्म आहे. तर बालकामगारावर आत्तापर्यंत माझ्या माहितीनुसार जगामध्ये कोणत्याही भाषेमध्ये चित्रपट बनलेला नाही. म्हणजे माझ्या माहितीनुसार कदाचित असेल, माझ्या फिल्मी करिअरमध्ये मी बघितलेली नाही किंवा ऐकण्यामध्ये नाही. तर मी म्हणालो की बालकामगारावर एवढे कायदे आहेत की 14 वर्षाआतील मुलगा काम करू शकत नाही, पण आपण भरपूर बघतो काम करताना. आणि ह्या विषयावर चित्रपट बनवायचं ठरवलं. तर एक मुलगा हॉटेलमध्ये काम करतो आहे आणि एका NGOच्या टीमची त्याच्यावर नजर पडते की या हॉटेलमध्ये एक मुलगा काम करतो आहे. आणि बालसुधार संस्था त्यांचं हेच काम आहे की जे मुलं काम करत आहेत त्यांना तिथून सुटका करणे आणि शाळेकडे वळवणे. तर अशाच एका मुलाची, ज्याचं नाव चित्रपटामध्ये राजू राऊत आहे आणि रिअल नेम त्याचं श्रीहरी अभ्यंकर आहे, आणि त्याची एक लहान बहीण आहे क्रितिना वर्तक, रिअल नेम चित्रपटामध्ये पिंकी. मुलगी 8 वर्षाची आणि मुलगा 12 वर्षाचा, आणि तो काम करतो आहे. आ रहा है, आ रहा है, आप रुकिए. तर NGO त्याला त्या हॉटेल मालकाच्या विरुद्ध कोर्टामध्ये केस करते. हॉटेल मालक कोर्टामध्ये हजर होतात आणि म्हणतो की बाबा माझ्याकडे कोणताच बालकामगार काम करत नाही, उलट मी हॉटेलच्या बाहेर बोर्ड लावून ठेवलेला आहे की आमच्याकडे कोणत्याही बालकामगाराला कामावर ठेवलं जात नाही. मग राजू राऊत यांना ओळखता काय? तर हो ओळखतो ना, पण तो माझ्याकडे काम नाही करत, बाजूच्या भाजी मार्केटमध्ये काम करतो. मग भाजी मार्केटच्या जेव्हा टीमला बोलावलं जातं तर तेही म्हणतात की आमच्याकडे काम करत नाही. मग या दोघांचे वाद होतात कोर्टामध्ये. शेवटी कोर्ट त्यांना म्हणतं NGOला, व तुम्ही राजू राऊतलाच हजर करा.
अशा प्रकारे कहाणी जाते आणि राजू राऊतची एंट्री होते आणि तो म्हणतो मी कुठेच काम करत नाही. मग यांचं तर म्हणणं आहे काम करतो, तर तो म्हणतो मी कुठेही काम करत नाही, पण माझा एकच प्रश्न आहे की मी माझा व्यवसाय करतो आहे आणि कशा प्रकारे मी व्यवसाय करतो ही पूर्ण माहिती ती कोर्टाला देतो. आणि कोर्ट हे जजमेंट देतं की बाबा 14 वर्षाच्या आतील मुलं काम करू नये, हा तुम्ही कायदा तर बनवला. कोर्ट म्हणतं की हा तुम्ही कायदा बनवला, पण तो का काम करतो, त्याची अडचण काय आहे आणि त्याच्या काही इच्छा आहे की त्याला अमुक अमुक शिक्षण घ्यायचं आहे आणि त्याचे आई वडील नसतील किंवा त्याला बॅकअप नाही, त्याने काय करायचं, याच्यावर सरकारने काहीतरी कायदा बनवावा. हा त्याच्यामध्ये मेसेज आहे की असे अनेक मुलं आहेत. माझ्याबरोबरच एक प्रकार घडला. मी हायवेने येत होतो ठाणामार्गे आणि चित्रपटाचं अर्ध शूटिंग झालं होतं आणि ओबेरायपासून मी राईट मारत होतो ऑफिसकडे जाताना. तिथे एक मुलगा आला होता पिशव्या विकत त्या डस्टबिनच्या. तो काहीतरी मला आठवत नाही काय ते 5 रुपये की 10 रुपये एक म्हटलं. मी म्हटलं तुझ्याकडे असतील तेवढ्याही दे. किती सांगितले त्याने, काय ते 10 रुपयाला आहेत. मी काहीतरी बऱ्याच घेतल्या तेव्हा. आणि सिग्नलवरून गाडी पुढे गेली, तो परत आला माझ्याकडे.
माझं नाव अजित सावंत. मी या चित्रपटात NGOचा अध्यक्ष ही भूमिका पार पडलेली आहे. आणि खरं सांगायचं तर या चित्रपटात प्रत्येकाने, म्हणजे कलाकारापासून ते टेक्निकल टीमपासून सगळ्यांनी, तसंच आमचे दिग्दर्शक व आमचे निर्माते या दोघांनी खूप मेहनत घेऊन हा चित्रपट आता आपल्यासमोर आणलेला आहे. आणि तेव्हा माझी सर्वांना नम्र विनंती आहे की आमच्या या कलेचं चीज होण्यासाठी तुम्ही प्रत्येकाने चित्रपटगृहात जाऊन आमचा हा बाल कामगारांवर आधारित असलेला चित्रपट आपण नक्की पाहावा. नमस्कार.
नमस्कार, मी गणेश परदेशी. 12 वर्षे 6 महिने हा जो पिक्चर आहे त्यासाठी मी सगळ्यात अगोदर आमचे डायरेक्टर पिपरे साहेब आणि प्रोड्युसर प्रजापती साहेब त्यांना धन्यवाद देतो, कारण अशा विषयावर सिनेमा बनवणं ही फार मोठी डेअरिंग आहे. कारण बाकी कमर्शियल लोक खूप असतात, पण अशा विषयावर समाजातून जागृती करणं आणि त्याच्यात बालमजुरांना जो अन्याय होतो तो दूर करणं हा उद्देश ठेवून त्यांनी जो पिक्चर बनवला त्याच्यासाठी त्यांचं धन्यवाद. माझं कॅरेक्टर जो राजू राऊत दाखवला आहे सेंट्रल, जो बालमजूर, त्याच्या वडिलांचं मी काम करतो आहे. मग सरांनी सांगितलं का कशा प्रकारे ॲक्सिडेंट होतो आणि एक चांगली जी फॅमिली आहे ती डिस्टर्ब होते आणि माझा मुलगा आणि मुलगी त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी कोणावर द्यायची, मग त्यांच्या काकूवर च्या घरात ते राहतात आणि त्यानंतर जो राजू आहे तो एक्स्ट्रा बिझनेस करून कसं स्वतःला बहिणीला सांभाळतो आणि आमच्या हॉस्पिटलचा सगळा खर्चसुद्धा तो करतो, ती स्टोरी दाखवतील. ते पिक्चर तुम्ही जरूर थिएटरमध्ये जाऊन पाहाल. त्यामुळं एक सगळे कलाकार, प्रोड्युसर, डायरेक्टर सगळ्यांचं चीज होईल. त्यामुळे हीच विनंती आहे की एकदा आपण थिएटरमध्ये जाऊन पिक्चर पाहावा. धन्यवाद.
साहेब या ना
नमस्कार, माझं नाव उल्हास सुळे. मी या चित्रपटामध्ये जजचा रोल करतो आहे.
वरती. हो बरोबर, वरती
एक वेगळीच केस माझ्यासमोर आली होती बालकामगारांची आणि केस सॉल्व करण्याचं काम मला डायरेक्टर प्रजापती, डायरेक्टर पिंपरे सर आणि प्रजापती सर यांनी सोपवलं. खूप चांगलं वाटलं. युनिट खूप चांगल्या रीतीने काम करत होतं. अतिशय चांगली व्यवस्था होती आणि ही स्टोरी खूप चांगली आहे. म्हणजे बालकामगारांची स्टोरी पिंपरे सरांनी सांगितलं की अजून आली नाही आहे, तर आपण सगळ्यांनी ही स्टोरी आवर्जून बघावी, हा पिक्चर बघावा थिएटरमध्ये जाऊन. मी पुन्हा एकदा संपूर्ण टीमचे आणि प्रोड्युसर डायरेक्टर्सचे आभार मानतो. धन्यवाद.
ना कोणीतरी तुमचा हिरो तर नाही, तू ये आणि ती आपली कृती ना, तू ये, आणखी एक खुर्ची द्या.
अपना काम हो गया पिपरे सर?
नहीं, अभी बाकी है आपका, आप वेटिंग में, आप नीचे जाइए, आपको बाद में बुलाएगा. आमचे आर्टिस्ट जरा मोठे झाले.
थोड़ा क्लोज होके बैठिए.
एक खुर्ची द्या, कोणी आहे काय?
नमस्कार, माझं नाव
क्लोज रखिएगा सर.
जी, हाँ.
फिल्ममध्ये जे काही घडतं त्याच्याशी काही ना काहीतरी माझा संबंध आहे. माझ्या आईबाबांचा ॲक्सिडेंट होतो, त्यानंतर मी कसं मेंटली आणि फायनान्शियली कसं रिकवर करतो आणि कसा माझ्या पायावर उभा राहायचा प्रयत्न करतो, ह्यावर हा सगळा पिक्चर आहे. पिक्चरमध्ये गाणी आहेत, स्टोरी चांगली आहे, त्यामुळे आपण सगळ्यांनी हा पिक्चर नक्की बघा.
जी हाँ, ये मेरी पहली फिल्म है इन मराठी और मेरा बहुत ही अमेजिंग गाना है. सो मैं आप सब लोगों को रिक्वेस्ट करूँगी कि please go nearest theatre and do watch and अपने रिव्यूज़ ज़रूर देना अबाउट सॉन्ग एंड ऑल्सो पूरे फिल्म के बारे में. हम वेट करेंगे. Thank you.
गुप्ता है। मैं 12 वर्ष 6 महीने फिल्म में भाजी विक्रेता के संग का किरदार निभा रहा हूँ। और पहली बात तो मैं धन्यवाद देना चाहूँगा हमारे राइटर डायरेक्टर आशीर्वाद पिपरे सर का और हमारे प्रोड्यूसर प्रजापति सर का, जिन्होंने मुझे इतना अच्छा रोल दिया और इस काबिल समझा कि मैं इनके साथ काम कर पाऊँ। और बहुत ही मेहनत और बहुत ही लगन और बहुत ही प्यार से ये पिक्चर बनी है। आप सभी से निवेदन करूँगा कि अपने नियर बाय कोई भी थिएटर आपके जहाँ पे भी है, आप जल्द से जल्द जाइए और वहाँ पे ज़रूर देखिएगा। पिक्चर रिलीज़ होने वाली है 14 जून को। अपना प्यार दीजिए सर। Thank you.
नमस्कार, यहाँ पे आए सभी लोगों के मेरा बहुत बहुत धन्यवाद, सभी लोगों को प्यार। और मेरा नाम मुस्तफ़ा हुसैन है।
मी फक्त गाण्यामध्येच काम केलेलं आहे.
कैरेक्टर में मेरा नाम जो है अंजन गुप्ता, भाजी विक्रेता संघ के सदस्यों में से एक हूँ।
गाण्यामध्ये.
और ये पिक्चर जो बनाई गई है, सबसे पहले तो मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँगा हमारे राइटर डायरेक्टर माननीय श्री आशीर्वाद पिपरे सर का, जिन्होंने मुझे संधि दी इस पिक्चर में काम करने के लिए। ये पिक्चर जो है वो एक बाल कामगार के ऊपर है। बहुत ही बेहतरीन और उम्दा तरीके से इसको पिक्चराइज़ किया गया है। मेरी गुजारिश है आप सभी लोगों से, क्या नज़दीकी सिनेमा घरों में जाकर इस पिक्चर को देखिए और इस पिक्चर की जो ट्विस्ट एंड टर्न है वो पिक्चर देखने के बाद ही आप लोगों को समझ में आएगा। और सबसे ज़्यादा मैं आभार प्रकट करूंगा हमारे प्रोड्यूसर श्री प्रजापति सर का और एंटायर टीम का, जिन्होंने बहुत ही दिल लगा के मेहनत और सलीके से काम किया है, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद।
स्वप्नील थोरात. सर्वप्रथम मी आमच्या डिरेक्टर सरांचे आभार मानते की त्यांनी मला या पिक्चरमध्ये एक छान संधी दिली आणि सर्व टीमनी खूप मेहनत घेतली आहे आणि खूप उत्कृष्ट चित्रपट बनवला आहे बालकामगारावरती. तर तुम्ही सर्वांनी आवर्जून पाहावा ही विनंती. Thank you.
मैं एक मूवी में काम किया है, तो धन्यवाद।
ठीक है, thank you very much. सबसे पहले मैं आप सभी पेरेंट्स का तहे दिल से कहूँगा कि आप ये फिल्म ज़रूर देखिए, क्योंकि इस फिल्म में छोटे बच्चों को कैसे ट्रीट करना चाहिए, ये वो उनकी इच्छा आकांक्षा क्या है, ये चीज़ आपको देखने मिलेगी। मेरा नाम है राजू गायकवाड़ और इस फिल्म में मैं रघु अन्ना, जो होटल के मालिक है, उनका किरदार निभाया हूँ। मुझे इस फिल्म में काम करते समय बहुत ही खुशी हुई और सबसे बड़ी खुशी ये हुई कि प्रजापति सर और पिपरे सर इतने अच्छे तरीके से सब टीम को लेके काम कर रहे थे। ऐसा लगा ही नहीं कि हम बाहर के कलाकार हैं या कोई अन्य व्यक्ति है जिससे हमें कुछ अलग सा महसूस हो. तो आप सभी लोगों को गुजारिश है, ये फिल्म ज़रूर देखना. आणि या फिल्मची मजा घ्यायची असेल तर तुम्ही थिएटरमध्येच घ्या, कारण मी फक्त सांगण्याने आणि आपण बोलण्याने याच्यापेक्षा तुम्ही पाहिल्यानंतर जी तुम्हाला मजा येईल ती कुठेच येणार नाही. Thank you very much. सर्व टीमचे खूप खूप आभार.
फर्स्ट मूवी है, फर्स्ट प्रोजेक्ट है. पिपरी जी मेरे मेरे पास आए थे, हमने उनसे मुलाकात की, उन्होंने बताया एक स्टोरी लाइन है, एक अच्छा प्रोजेक्ट है, तो स्क्रिप्ट मुझे बताया अच्छे से, मुझे अच्छा लगा प्रोजेक्ट में, बोला इसके ऊपर काम करते हैं.
गुरुदेव, आपको लेने के लिए मैंने वो मुस्तफ़ा को भेजा है, आप पुलिस स्टेशन के पास खड़े रहिए.
तो सारे हिसाब से सब शूट वगैरह किया, सब काम हो गया. आज फिल्म हमारा रिलीज़ पे है, 14 जून को रिलीज़ हो जाएगा.
आप पुलिस स्टेशन, आप पुलिस स्टेशन, हाँ मुस्तफ़ा आ रहा है, आप पुलिस स्टेशन के पास खड़े रहिए.
तो दर्शकों से सबसे यही उम्मीद है कि बहुत सारा प्यार दे हमारी फिल्म को, बहुत सारा सब थिएटर में जाके देखिए, बहुत अच्छी मूवी है.
नहीं नहीं, आप पुलिस स्टेशन पे खड़े रहिए, पुलिस स्टेशन पे. आप पूछिए ना किसी को भी, ओशिवरा पुलिस स्टेशन.
सर, उन्होंने बोला कि एक मैसेज भी है फिल्म में, क्या मैसेज देना चाह रहे हैं आप?
सर वो तो सर ने बोला कि थोड़ा सीक्रेट है, सस्पेंस है, तो वहाँ पे आपको पता चल जाएगा.
और नहीं, मतलब बाल मजदूरों के ऊपर है, क्या है कहानी, थोड़ा उसके बारे में बताएं।
जी. बाल मजदूरी के ऊपर है कि ज़्यादा से ज़्यादा बच्चों को एजुकेशन दी जाए, उनको छोटे से उम्र में आप काम में नहीं यूज़ मत कीजिए किधर भी. तो जैसे कि अगर जितने बच्चे हायर क्लास में अगर वो स्टडी करेंगे, अच्छा एजुकेशन मिलेगा, तो उनके लिए लाइफ टाइम के लिए अच्छा रहेगा. थोड़ा अच्छा मैसेज है.
और बाकी म्यूजिक का क्या स्कोप है, कितने गाने हैं फिल्म में?
सर अभी आप बताइए.
म्युझिकमध्ये 4 गाणी आहेत आणि सोशल सब्जेक्ट जरी असेल तरी आम्ही त्याला कमर्शियल टर्न दिलेला आहे, कारण निर्मात्याचे पैसेही वसूल झाले पाहिजेत आणि मेसेजही गेला पाहिजे. 4 गाणे आहेत, प्रत्येक सॉन्ग सिच्युएशनल आहे, जबरदस्तीने आम्ही कुठलं गाणं टाकलेलं नाही. उत्कृष्ट सॉन्ग आहेत सर्व. एक वाढदिवसाचा बड्डे सॉन्ग म्हणून दिलेला आहे आणि मला वाटतं की प्रत्येक घरामध्ये ते वाजेल गाणं, अशा प्रकारे आपण त्याला दिलेलं आहे. की हल्ली बड्डे सॉन्गचे तर खूपच मार्केटमध्ये शॉर्टेज आहेत आणि तिथे शब्दावली आम्ही अशी वापरलेली आहे की सगळ्यांना आवडेल. की तो आत्तापर्यंत जशी कहाणी गेली तसे त्या शब्दांचा कोणी गाण्यामध्ये वापरच नाही केला आहे. छोन पाखरू हे एक छोन पाखरू हे आता लाडाचं बोलणं झालं, असं स्पष्ट सोनपाखरू, सोनपाखरू म्हणजे सोन्याचं पाखरू. ते मुलांना म्हणतात सोनपाखरू माझं सोनपाखरू, छोनपाखरू माझं छोनपाखरू. म्हणजे अशा प्रकारे ते आई वडील मुलांना घेऊन बड्डेमध्ये गाणं गातात आणि नंतर त्यांचा ॲक्सिडेंट आहे, ते कोमात आहेत. कोमात गेल्यानंतर पोरं डिस्टर्ब आहेत.
कलाकारों का जो आपने सिलेक्शन किया है, कौन कौन है बताएं।
कलाकार है हमारे जो जिनका एक्सीडेंट हो गया था, गणेश परदेसी, ये उनका रियल नेम है. विनोद राऊत, विनोद राऊतच आहे ना नाव, फिल्मी नेम विनोद राऊत. क्रितिना पिंकी, श्रीहरी अभ्यंकर त्यांचा मुलगा, चित्रपटामध्ये त्याचं नाव राजू राऊत. आमचे जज साहेब आहेत, सुळे साहेब कुठे आहेत? आहेत आहेत आहेत, सुळे साहेब आहेत. तुमचा ऑर्डर सराखो बरं. त्यानंतर अजित सावंत NGO आहेत, मागे बसलेले आहेत. आणखी आता तिथे बसलेला आहे माझा मुलगा आहे, तोही गाण्यामध्ये नाचायला आला होता. आता चाइल्ड आर्टिस्ट म्हटलं की तर माझा असो की बाजूवाल्याचा असो, आर्टिस्ट आहे त्याला बोलवणे बंधनकारक आहे. दुसरे नाही आहेत पण आपल्या घरातले नाही आले की तो गुन्हा आहे. म्हणून मी त्याला म्हटलं नाही आलं तर तुला खूप मारीन. तर अशा प्रकारे आणखी आर्टिस्ट आहेत. तो मुस्तफा हुसेन आहे, कुठे गेला आदित्य गुप्ता, हां ते टोपी घातली ना म्हणून. आणखी ही आमची तन्वी गांजावाला, आमची सुपरस्टार हिरोईन कुठे आहे? आहे आहे आहे. आणखी कोण आहेत? जरा मी चुकत असेल एखादा. हां, गुड गुड, नाही बस बस तुझं.